का तुझ्या अरे पोत्र विरोधाच दुःखचे या धन्यांच्या न्या फालमरान Yeah.

सेनेच्या बाजूने तू लढतोय आणि कौरव सेनेच दहा दिवसांच सेनापती पद कुणी स्वीकारलं हे पांडव घटकातील एका वीराला तुम्ही सांगतोय मग आई कौरवांचं पहिल्या दहा दिवसांचं सेनापती पद ते इच्छामरिणी म्हणून झडले गेले त्या खऱ्या अर्थानं पितामा भीष्मांनी म्हणजे आमच्या गुरुवर यांनी स्वीकारलं कोणी मारलं आम्ही मारलं तुम्ही मारला मग ज्या वेळी तुम्ही त्याला मारिला त्याच वेळी

व्हायचं नसतं कर्तव्याला प्राधान्य द्यायचं असतं कर्तव्याला प्राधान्य देणाऱ्या वीरांनी संस्कार पायदळी तुडवावेत का, का। संस्कार त्या संस्कारांचा ठेव आणि बोल म्हणजे खऱ्या अर्थानं बालबुद्धीला तू माझ्या समोर बोलतोय बाल तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी माझ्या तत्वानच तुला देईन पिता महाभीष्म यांनी खऱ्या आम्हाला किंबवला जगातील त्या शंभर कौरवांना हे पाजण्याचं कार्य केलं अर्थात ते आमच्या दोस्ताने होते त्यांचा सेवा कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर दहाव्या दिवशी माझा खून झाला तेव्हा तू बोलून मोकळा झालास खऱ्या अर्थानं पिता महा भीष्म यांनी आपल्या धनुष्य बाणांचा त्याग केला ते निशस्त्र झाले होते तरी सुद्धा बाणाचा वर्षाव मी केला ऐक तुझ्या प्रश्नाचा उत्तर देतोय बाणांचा वर्षाव केला याच्या मुळाशी धर्मशास्त्र संलग्न कारण आहे आणि ते एक कारण तुला सांगतोय तू एक वीर आहेस तुझा आहे मग बापांचे प्रत्यंजा हे काही एका धनुर्धनाला आपल्या पंच प्राणापेक्षा प्रिय असते काय धनुर्धनाला आपल्या स्कंदावरच धनुष्य हे अग्निप्रमाण प्रखर आणि श्रेष्ठ असत मग मला सांग त्याच अर्थाला मंत्रून जो बाण सोडला जातो तो पुनश्य माघारी घेता येतो का नाही तुण उत्तर नाश्न मंजूषा खेळायला प्रश्न मंजूषा खेळायला काय केलं बाण इकडे काय हे काय काय करत प्रश्न Já

हे तर बरोबर मागे घेऊ शकलो नसतो त्याआधी पिता र आणि माझा र याच्या मध्यस्थी श्रीखंडी आला होता बरोबर मग या श्रीखंडीला पाहून पितामह भीष्मांनी शस्त्रास्त्रांचा त्याग केला मी खऱ्या धनुष्याला लावलेला बाण हा खऱ्या अर्थानं साव करण्यासाठीच गेला होता मग धनुर्वेदाच्या नियमानुसार नियमांचं खंडन न करता मी खऱ्या अर्थाला बाण सोडला काय माझं चुकलं तुम्ही बाण सोडला समर्थ व्यक्ती आपल्या सहसंधान करत असते आपल्या बाणाचा खंडन करू शकत नाही याची जाणीव तुम्हाला घडली होती एक गोष्ट कायम लक्षात ठेवा ज्यावेळी मी बाण सोडला त्यावेळी श्रीखंडी उपस्थित झाले श्रीखंडी पाहताच खऱ्या अर्थानं पितामह विष्म आपल्या शस्त्रांचा त्याग केला माझ्या बाणांचा जो वर्षाव झाला त्याचं खंडन ते त्यावेळी करू शकले नसते पण शस्त्रास्त्र तर त्यांच्या बरोबर त्यांच्या रथात होती त्यांनी गिरलेली शस्त्रास्त्र त्यांच्या समोर होती मग एका वीरानं सावधानगिरीचा इशारा देऊन केलेल्या शरव वर्षावाला प्रत्युत्तर पितामहा भीष्म का देऊ शकले नाही याचं कारण देऊ शकशील तुम्ही केला ऋष से तू काय बोलतोय त्याचा भान तुला तरी आहे का प्रसंग जो घडला गेला तो माझा श्रीखंडी आणि खेळाडू पिता भाव भीष्मा बरोबर गेल्यानंतर तो जगविख्यात झाला त्यामुळं मी सांगणार तेच खरं तू सांगणार तुम्ही सांगणार अंदाज पाहिजे कारण त्याचा प्रत्यक्षदर्शी पुरावा मी आहे मग तुम्ही तर बोला हा बोल काय काय म्हणतो तुणा। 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 मी मी भावनांचा विचार आणि नात्यांचा विचार गाय्य मानला गेला नाही जर तो गाय्य मानला गेला असता तर समरभूमीला रक्ताचे पाठ वागिले गेले नसते आणि म्हणूनच मी त्यांच्यावर बाळ सोडला श्रीखंड येऊन उभा राहिला यात माझा दोष नाही तुझ्या प्रश्नाचा उत्तर <laughs>